आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
हे आज सकाळपासून जे आहे महाबोधी महाविहारच्या मुक्ती संदर्भामध्ये आंदोलन होतं आणि आपल्याला पण माहिती आहे, 11 वाजेपासून जवळपास 5-5:30 पर्यंत मिटिंग चालली आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी याच्यामध्ये सहभाग दिला. याचं कारणच असं आहे की प्रत्येकाला माहिती आहे की एक वर्ष व्हायला पाहिजे, ही मागणी त्या ठिकाणी आम्ही घेऊन गेलो होतो. देशाच्या पंतप्रधानापर्यंत आमचं निवेदन जावं आणि बिहार राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून याची कारवाई व्हावी ही अपेक्षा आहे. आणि आज संध्याकाळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो चौक आहे त्या चौकामध्ये आता एक वास्तूचं आपण मोठ्या प्रमाणात आज आपण उद्घाटन केलेलं आहे. मी मोकळजी, सुभाष भालेराव ज्यांनी काम केलं त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानते की अशा तऱ्हेने एक चौक बनवलं ज्याच्यामध्ये मी भारतीय, मी प्रथमतः भारतीय, द्वितीयतः भारतीय, अंततः भारतीय राहील. हा बाबासाहेबांनी आम्हाला जो संदेश दिलेला आहे याचा उल्लेख मी माझ्या भाषणात केला की या भारताच्या इतिहासामध्ये आमचा विध्वंसक म्हणून कधी उल्लेख होणार नाही. या देशाच्या इतिहासामध्ये ज्या ज्या वेळेला देशाला गरज पडेल आम्ही राहू, देशाच्या बरोबरच फक्त राहणार नाही तर आम्ही या देशाला जे आहे ते या ठिकाणी पुढे घेऊन जाण्यासाठी मदत करू. तथागतांचा धम्म सांगतो, जगा आणि इतरांना जगायला मदत करा. ज्यावेळी सगळे सांगतात की जगा आणि जगू द्या, पण आमचा धम्म सांगतो की जगा आणि इतरांना जगायला मदत करा. त्यामुळे मी अपेक्षा करते प्रज्ञाशील करुणेचा धम्म घेतला आज धम्मचक्र परिवर्तन दिने त्याच्या शुभेच्छा देते आणि या मार्गावर सातत्याने जाण्याचा आमचा प्रयत्न राहील. आज या वास्तूचं उद्घाटन झालेलं आहे, त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी मेहनत केली त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार.
आपल्या सर्वांना माहिती असेल की या समितीचे अध्यक्ष सन्माननीय रमेशजी मोकळ यांची अनेक वर्षापासून ही संकल्पना होती आणि त्यांनी या गोष्टीसाठी इलेक्शनच्या अगोदरपासून आम्हाला ही संकल्पना सांगितलेली आणि आपल्याला काय असा असा चौक बनवायचा आहे व तो इलेक्शन झाल्याच्या नंतर त्यांनी त्वरित त्याचा जसा ताईंचा फंड चालू झाला त्यांनी पाठपुराव्याला चालू केली आणि त्यांच्या ठरवलेल्या कालावधीपेक्षा कमी वेळ हा चौक पूर्ण झालेला आहे. आणि आज सगळ्यांनी आपण बघितलेलं आहे चौकाचं उद्घाटन एवढ्या थाटामाटात झालं. मी रमेशजी मोकळ, त्यांची समिती व माझे सर्व सहकारी यांचं खरोखर मनापासून आभार मानतो. वर्षाताईच्या माध्यमातून आज चौकाचं उद्घाटन झालेलं आहे व याच्यामध्ये आणखी एक गोष्ट त्यांनी मोकळ साहेबांनी अधोरेखित केलेली आहे की हा चौक जसा बनलेला आहे त्याची संपूर्ण निगा राखण्याची जबाबदारी या समितीची राहील, कारण की त्यांनी चौक बनण्याच्या अगोदरच या समितीची स्थापना केली होती आणि आम्हालाही अपेक्षा आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली हा चौक चांगल्या नावारूपाला येईल.
एकत्रित वर्षा गायकवाड जेव्हा खासदार झालेले आहेत, अनेकांच्या आशा अपेक्षा जुळलेल्या आहेत, अनेक कामं त्यांच्या माध्यमातून होईल अशी लोक आशा करतायत, अनेक कामं अजून झालेले नाहीयेत, ते कधपर्यंत होतील?
आपण मीडियावाले आहेत, जिथे सामान्य माणूस जात नाही तिथे आपण पोहोचतात. आपणही आपल्या नजरेत कुठलेही कामं असतील, समस्या ह्या पुष्कळ असतात, प्रत्येक समस्येचं समाधान होत नाही हे आपल्या सर्वांना पण माहिती आहे. पण मॅक्सिमम कामं आज आपण बघत असाल कुठलाही असा स्पॉट राहिलेला नाही आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये. या वार्डामध्ये आजही जवळजवळ 6 ठिकाणी काम चालू आहे. वसलादायकमध्ये 3 ठिकाणी शेडचं काम चालू आहे, चुनाभट्टीमध्ये 3 ठिकाणी काम चालू आहे. या ठिकाणी आज स्मारकाचं चौकाचं उद्घाटन झालेलं आहे. साई मित्र मंडळाच्या तिथे आता मंदिराचं काम चालू आहे. अनेक कामं ते गल्लीचे असतील किंवा अनेक समस्यांचं निराकरण करण्यासाठी आम्ही वर्षाताईच्या माध्यमातून हजर आहोत. कुठल्या समस्या राहिल्या असतील तर आम्ही आपल्याला पण रिक्वेस्ट करतो की आपण त्या अधोरेखित करावे.
म्हणजे अनेक लोकांची तक्रार आहे की कार्यकर्त्यांच्या घरासमोरच अनेक कामं होतात, कार्यकर्त्यांचे तोंड बघून कामं केले जातात, असंही लोकांचा आरोप आहे.
नाही नाही, असेलही. मी तुम्हाला त्यासाठी सांगितलं की लोकांचा होऊ शकतो, कारण की कसं असतं, प्रत्येक ठिकाणी खासदार पर पर म्हणून तुम्हाला मी अगोदरच या गोष्टीचा अधोरेखित केलेला आहे की ज्या ठिकाणी काम आहे, आता उदाहरणार्थ आपण साबळेनगरचं फार जवळून रिपोर्टिंग केलेली आहे. त्या 2-3 बिल्डिंग धोकादायक होत्या, एवढ्या वर्षापासून होत्या. त्या ठिकाणी आम्ही व्हिजिट केल्याच्या नंतर रेल्वेला आम्ही पत्र लिहिलो, पाठपुरावा केला आणि त्या गोष्टीचा तुम्हाला त्यावेळी पण सांगितलं होतं की ही 2 महिन्यामध्ये बिल्डिंग नाही तोडली तर वर्षातही या ठिकाणी उपोषणाला बसेल. त्या बिल्डिंगचं काम 1 महिन्यामध्ये केलेलं आहे. आणखीही कामं राहिले असतील वॉर्डामध्ये, तेही येत्या काळामध्ये पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे.
सुविधा काही अशा लागलेल्या नाही आहेत. सुभाषजी भालेराव यांच्यासमोर मी संकल्पना मांडली वर्षाताई निवडणुकीपूर्व लोकसभेच्या, तर त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की वर्षाताई निवडून येऊ द्या, आपण तात्काळ काम सुरुवात करूया. झालंही तसंच की वर्षाताई निवडून आल्या, फंड येऊ न येऊ, पण त्यांनी वर्षाच्या आतच पहिलं जे काम असेल विकासाचं आणि आमच्या चौकाच्या नूतनीकरणाचं, ते पहिलं काम वर्षाताईच्या फंडातून या ठिकाणी झालेलं आहे.
ह्याचं नूतनीकरण, ज्या प्रकारे नूतनीकरण आता झालेलं आहे, त्याचा रखरखाव कशा प्रकारे ठेवण्यात येणार आहे? अनेक जागेवरती चौक बनवले जातात, अनेक पुतळे उभे केले जातात, पण त्याचा रखरखाव व्यवस्थितपणे होत नाही. जेव्हा जयंत्या येतात, जेव्हा काय असे कार्यक्रम येतात, त्यावेळेला सर्व गोष्टी व्यवस्थित दिसतात, असं लोकांचं म्हणणं आहे.
चांगला प्रश्न आहे. आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक समिती स्थापन केलेली आहे आणि त्या माध्यमातून याची देखभाल, सुशोभीकरण करण्यात येईल असं आश्वासन वर्षाताईंना दिलेलं आहे आणि आपल्या माध्यमातूनही आपल्या सर्वांना या ठिकाणी देत आहे.